नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सहा ऑक्टोबर सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूया येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं तर एक पश्चिमी आवर्त हिमालयावरती आलं आणि त्यामुळे उत्तर भारताकडे पाऊस वाढलेला आहे आणि हा पश्चिमी आवर्त पुढे गेल्यानंतर राज्याकडे उत्तरेकडचे कोरडे आणि थंड वारे येतील. राज्यातील पाऊस वेगाने कमी होण्याची शक्यता आहे. पण सध्या स्थानिक अस्थिरता मराठवाड्याच्या दक्षिण भागात आणि विदर्भाच्या पूर्व भागात पाहायला मिळते. पहाटेच्या दरम्यान परभणीत अतिमुसळधार पावसाच्या नोंदी झाल्या आहेत. परभणी, हिंगोली, लातूर, नांदेडकडे सकाळ सकाळी पाऊस देणारे ढग आहेत. खास करून नांदेडकडे मुसळधार पावसाचे ढग सध्या दिसत आहेत. तर भंडारा, गोंदिया, चंद्रपूरकडे काही प्रमाणात पावसाचे ढग दाटलेले आहेत. बाकी राज्यात इतर ठिकाणी विशेष पावसाचे ढग हे सध्या दिसत नाहीत. आणि त्यानंतर येत्या चोवीस तासातील जर आपण अंदाज पाहिला, येत्या चोवीस तासामध्ये नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली मेघगर्जनेसह मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. नागपूर, भंडारा, वर्धा, गोंदियाचा भाग असेल, मध्यम ते जोरदार एक दुसऱ्या ठिकाणी पावसाच्या सरी राहतील. या व्यतिरिक्त ठाणे, पालघर, रायगड, नाशिक, अहिल्यानगरचे काही भाग असतील, धुळे, नंदुरबारचे काही पश्चिमेकडील भाग असतील, या ठिकाणी मध्यम एखाद्या ठिकाणी थोडासा जोरदार पाऊस होऊ शकतो. आणि राहिलेला भाग आहे जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, त्यानंतर जालना, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गोवा, पुण्याचे राहिलेला भाग, सातारा, अहिल्यानगरचा राहिलेला भाग, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना. स्थानिक ढगनिर्मिती झाली तरच थोडाफार पाऊस होईल, अन्यथा विशेष मोठ्या पावसाची शक्यता सध्या नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.